मुलांनो, नवा दिवस नवी कथा. आज मी तुम्हाला आपल्या एका क्रांतिकारकाची गोष्ट सांगणार आहे. जे क्रांतिकारक ज्यांचं नाव आहे चंद्रशेखर आझाद, माहित असतील सगळ्यांना. भारत स्वातंत्र्यामध्ये महत्वाची भूमिका असणारे आणि स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये इंग्रजांना हवे असणारे स्वातंत्र्य सेनानी चंद्रशेखर आझाद हे ब्रिटिशांना हवे होते. त्यांना हवे असल्यामुळं ब्रिटिश सरकारनं त्यांच्यावरती 5000 रुपयाचं, त्या काळी 5000 रुपयाचं इनाम ठेवलं होतं. जो कोणी चंद्रशेखर आझाद यांना पकडून देईल ना, त्याला 5000 रुपये देण्यात येतील. आणि अशा वेळी चंद्रशेखर आझाद भूमिगत असताना ब्रिटिश सैन्याला खबर लागली की ते अशा अशा एका अमुक अमुक गावामध्ये आहेत. आणि मग सैनिक त्यांच्या मागावरती लागलं. चंद्रशेखर आझाद रात्रीची वेळ होती, त्या गावामधून जात होते, ब्रिटिश सैनिक जवळ येत होते. त्यावेळी त्यांनी अचानक काय केलं, मग एका घरामध्ये शिरले, त्या घराचा दरवाजा खटखटावला. आतमधून एक स्त्री आणि तिची मुलगी बाहेर आल्या. बाहेर चंद्रशेखर आझाद होते. त्यांना पाहिल्यानंतर थोडस घाबरल्या. आणि तेवढ्यामध्ये चंद्रशेखर आझादांनी त्यांना सांगितलं, माई घाबरू नको, मी चंद्रशेखर आझाद या भारत मातेला स्वतंत्र करण्यासाठी झगडणारा मुलगा आहे. मी तुझा मुलगा मला समज आणि मला घरामध्ये घे. ब्रिटिश सरकारचे पोलीस माझ्या मागावरती आहेत, मी तुझ्या मुलासारखा आहे, प्लीज मला घरामध्ये घे. आणि मग त्या मातेनं त्याला घरामध्ये घेतलं, दरवाजा लावून घेतला. त्या दिवशी रक्षाबंधनाचा दिवस होता. ती माई, ती मुलगी आणि चंद्रशेखर आझाद जेवायला बसले. जेवायला बसल्यानंतर त्या घरामध्ये असणारी ती माईंची तरुण मुलगी, त्या मुलीकडे चंद्रशेखर आझादांनी पाहिल्यानंतर विचारलं, माई अगं या माझ्या बहिणीचं लग्न आणखीन केलं नाहीस तू, काय अडचण आहे? असं म्हटल्यानंतर त्या माईच्या डोळ्यामध्ये टचकन पाणी आलं आणि माईनं सांगितलं, अरे हिचे वडील लहानपणीच गेले, हिच्या शिक्षणामध्ये माझा सगळा खर्च झाला, आता मुलीचं लग्न करायचं म्हणजे पैसा तर हवाच, कोण खर्च करेल तो पैसा? ते ऐकून चंद्रशेखर आझादांना पण थोडंसं वाईट वाटलं. आणि नंतर मग थोड्या वेळानं सगळ्यांनी जेवण केली आणि सगळी झोपी गेली. सकाळी उठून माई चंद्रशेखर आझाद यांच्या बिछाण्यावरती जाऊन पाहते तर चंद्रशेखर आझाद त्या ठिकाणाहून गायब होते आणि त्या ठिकाणी एक चिठ्ठी लिहून ठेवलेली होती आणि एक थोडं छोटंसं पुडकं होतं. त्या चिठ्ठीवरती लिहून ठेवलं होतं, माई रात्री तुझी मदत केलीस त्या मदतीबद्दल तुझे मनपूर्वक धन्यवाद आणि या पुडक्यामध्ये मी माझ्या बहिणीला रक्षाबंधनाची भेट म्हणून हे 5000 रुपये ठेवतोय आणि या 5000 मध्ये काय कर, माझ्या बहिणीचं लग्न उरकून घे. तुला पुनश्च एकदा तुझे खूप खूप धन्यवाद. त्या माईच्या डोळ्यामध्ये पुन्हा एकदा आनंद अश्रुधारा आल्या. काय बोध घ्यायचं रे मुलांना या कथेतून? अरे भारत देश ही आमची माता आहे, तिचं रक्षण करणं ही आपली जबाबदारी आहे. आपले हे जवान सीमेवर लढतायत, बरोबर की नाही? त्यांच्या प्रती आपण सद्भावना, आदरभाव व्यक्त केला पाहिजे. जसं आपल्या कथेमध्ये ब्रिटिशापासून वाचण्यासाठी चंद्रशेखर आझाद यांना या माईने मदत केली, तशी आपण पण आपल्या सीमेवर लढणारे जे जवान आहेत त्यांच्या कुटुंबियांना, यांच्या घरच्यांना आपण काय केली पाहिजे? मदत केली पाहिजे, त्यांच्याविषयी आदर व्यक्त केला पाहिजे. आणि आपल्या देशाच्या एकात्मतेवर, आपल्या सहिष्णुतेवादावरती जळणारे बऱ्याचशा या दहशतवादी अवलादी आपल्या शेजारी पाजारी आहेत. आताच काल परवा पाहिलं आपण, पहलगाम या ठिकाणी आपल्या निरापराध 26 पर्यटकावरती गोळीबार झाला, त्यांची निर्घृण हत्या करण्यात आली आणि या घुसखोरांना ज्यांनी त्या ठिकाणी आश्रय दिला, असे लोक ज्या देशामध्ये असतील त्या देशाचं वाटोळं ठरलेलं आहे. परंतु सांगण्यासाठी अभिमान वाटतो की या 26 भारतीयांच्या हत्येचा बदला घेण्यासाठी आपल्या देशाचे पंतप्रधान यांनी खूप मोठं पाऊल उचललेलं आहे. ऑपरेशन सिंदूर सारखं मिशन त्यांनी हाती घेतलेलं आहे आणि अशा या दहशतवाद्यांना, या घुसखोरांना नेस्त नाबूद करण्याचा जो त्यांचा इरादा आहे त्या इराद्याला खरोखरच कोटी कोटी सलाम. आणि आपले जे हे 26 निरापराध पर्यटक त्या ठिकाणी मृत्युमुखी पडले त्यांच्या प्रती एकदा भावपूर्ण आदरांजली अर्पण करून आपण थांबूया. खूप खूप धन्यवाद.